नमस्कार, मी रमेश हनुमंत शेलार, मुक्काम नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील शेतकरी असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये केळीची मागणी पाहता हा मुद्दा मी विचारात घेऊन केळीची लागवड करण्याचं ठरवलं. एकाच शेतकऱ्याने किंवा मी स्वतः जास्त प्रमाणात केळी करून जास्त नफा किंवा जास्त तोटा याचा थोडासा विचार करून आपण ग्रुप शेती करून सुरुवातीला केळीची लागवड करू अशा योजनेतून आम्ही 5 भावंडांनी केळी लागवड करण्याचं ठरवलं. प्रत्येकाने साधारण 1.5 ते 2-2 एकरावर केळी लागवड करण्याचं ठरवलं. त्या अनुषंगानं केळीची जी जमीन आहे ती उभी आडवी नांगरट करून शेणखताचा जास्तीत जास्त ह्याच्यात वापर करून जमीन 2 ते 3 महिने तापवली गेली. उत्तम अशी मशागत केली, काकरणी केली, रोटावेटर केला. उत्तम प्रकारची जमीन केळीच्या लागवडीसाठी बोलेल, म्हणजे जमीन बोलेल अशा प्रकारची जमीन तयार केली. आणि जूनच्या अगदी स्टार्टलाच 30 मे ते 1, 2, 3 जूनच्या आसपास ह्या केळीची लागवड केली. लागवड करताना आम्हाला जाचक पॅटर्न हा एक समजला. आम्ही केळी लागवडीत नवीन असल्यामुळं तर यूट्यूबच्या माध्यमातून आणि काही सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला हा जाचक पॅटर्न सांगितला गेला. आम्हाला ती पद्धत योग्य वाटली. झाडांची संख्या वाढते आणि सावली पण जास्त राहते. उन्हाळ्यात गडाचं उन्हापासून संरक्षण होतं आहे, म्हणून आम्ही ही पद्धत निवडली. एकरी 1450 रोपं ह्या पॅटर्नमध्ये बसतात. साधारण आपली 200 ते 250 रोपं जरी वायाला गेली किंवा काही मागं राहिली तरी 1200 रोपं 2 ते 3 टप्प्यात हार्वेस्टिंगला येतात असं आम्हाला समजलं आणि त्या अनुषंगानं आम्ही ह्याच्यावर काम केलं. तर आता रोपांची निवड करताना मार्केटमध्ये अनेक कंपन्यांची रोपं असतात. तर आपल्या थेऊर येथील राईज अँड शाईन कंपनीची रोपं बाकीच्या शेतकऱ्याकडून माहिती मिळाल्यामुळं आम्ही ती रोपं निवडली. तर त्या रोपांची आम्ही प्रथम जरी लागवड केलेली असली तरी इतर बागांच्या तुलनेत ह्या रोपांची वाढ चांगली होते, एकसारखी होते आणि सुरुवातीला फण्यांची जी संख्या आहे ती पण भरपूर मिळते. आपल्याला जेवढ्या फण्या ठेवायच्या तेवढ्या आपण ठेवून बाकीच्या फण्या कट करून गडाचं व्यवस्थापन करू शकतो.
पहिल्या फणीत आता तुम्ही पाहताय बघा, इथं पहिल्या फणीत जवळजवळ 30च्या आसपास केळी आहेत बघा, ह्याची 30च्या आसपास केळी आहेत. म्हणजे ह्या पहिल्या फणीत अगदी 5 ते 7 किलोपर्यंत अंदाजे वजन येऊ शकतं. अशा चांगल्या ह्या 4-6 फण्या जरी मिळाल्या आणि राहिलेल्या फण्या जरी कमी मिळाल्या, याचं कारण म्हणजे आम्ही केळी पिकात नवीन असल्यामुळं हा परिणाम दिसून येतो. पुढच्या वेळेस हा दिसून येणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहे. आता ह्याच्यासाठी वेळोवेळी आम्हाला जे आपली राईज अँड शाईन कंपनीचे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला खत व्यवस्थापन असेल किंवा ह्यांचं गडाचं व्यवस्थापन असेल याच्या बाबतीत वेळोवेळी मार्गदर्शन करून आम्ही ही बाग पहिल्याच वर्षीच्या मानाने आम्ही ह्या बागेवर समाधानी आहोत. भेटी आणि ती बाकीच्या अधिकाऱ्यांच्या ह्याच्यात सर्वेनुसार हे जवळजवळ 35 टनापर्यंत जाण्याची शक्यता त्यांनी वर्तवली, परंतु आपण आत्ता बोलणं उचित ठरणार नाही म्हणून आपण एक 25 ते 30 टन माल मिळेल अशी अपेक्षा धरतो. शेतीचं उत्पन्न किती निघालं आणि भाव किती मिळेल हा हार्वेस्टिंग नंतरचा प्रश्न आहे, पण आत्तापर्यंत आम्ही ही जी रोपं आहेत राईज अँड शाईनची, तर ह्या रोपाच्या बाबतीत आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत. कारण का ह्या रोपाची उंची पण खूप छान वाढते, पानांची संख्या भरपूर मिळते, जेणेकरून गडाला नॅचरल संरक्षण एक मिळतं. बॅगिंगची आवश्यकता अशी फार काही वाटत नाही. आपण राऊंडने बॅगिंग केलेलं आहे, परंतु असे मध्ये काय ह्या गडाला बॅगिंग करावं असं काय विशेष करून वाटत नाही. आणि प्रत्येक झाडाचा खर्च धरला तर आपण जास्तीत जास्त किती खर्च केला तर प्रत्येक झाडाला 100 रुपयापेक्षा जास्त खर्च येत नाही. हे पण आपण खर्च धरताना जास्तीत जास्त धरतोय. साधारणपणे ह्याच्यातून आहे ना आपल्याला 3 लाख रुपयापर्यंत निव्वळ उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे. आपण त्याच्यावर अजूनही काम करणार आहे. पहिल्या वर्षाच्या मानाने मी ह्या उत्पन्नाच्या बाबतीत किंवा ह्या बागेच्या बाबतीत पूर्णपणे समाधानी आहे. एक वर्षाच्या केळीच्या अनुभवातून लोकांना सांगू इच्छितो की Rise and Shine Biotech company private limited he G company आहे जी केळीच्या रोपावर छानपैकी काम करते, तर ह्या रोपांची उंची चांगली वाढते, पानांची संख्या जास्त आहे, फाण्यांची संख्या पण पहा इतर रोपांच्या तुलनेत आहे ना केळीच्या संख्या जास्त वाढते, फाण्यांची संख्या पण पाहिजे तेवढी सुटते. आपण थिनिंग करून कमी करू शकतो. तर मी शेतकऱ्यांना ह्या दौऱ्याच्या संदर्भात किंवा या शेती चर्चासत्राच्या संदर्भात सांगू इच्छितो की आपली थेऊर इथे या कंपनीचा प्लॅन्ट आहे, सुंदर अशी नर्सरी आहे आणि रोपं पण एकसारखी, कारण ह्याच्यात मी तुम्हाला विशेष सांगतो, बागेत रोपाचं मरण्याचं प्रमाण 1% सुद्धा नाही. म्हणून शेतकऱ्यांनी भविष्यात राईज अँड शाईनची रोपं निवडायला 100% हरकत नाही. धन्यवाद.